मिठाशिवाय अन्न आळणी लागते. जेवताना मीठ कमी लागलं की आपण मीठ वरून टाकून खातो. शरीराला आयोडीनची गरज असते, मात्र प्रमाणापेक्षा जास्त मीठ खाल्ल्यास आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. अधिक मीठ खाल्ल्यानं आरोग्यावर कोणते साईड इफेक्ट्स होतात ते या व्हिडिओमधून पाहूयात. जेवणात जास्त मीठ खाल्ल्यानं उच्च रक्तदाबाचा धोका निर्माण होतो. रक्तदाबामुळे अनेक आजारांचा धोका वाढतो. जेवणात जास्त मीठ खाल्ल्यामुळे लठ्ठपणाची समस्या वाढते. शरीरातील कॅलरीजचं प्रमाण वाढतं, यासह चरबी देखील वाढते. मिठामुळे शरीरात सोडियमचे प्रमाण वाढते, त्यामुळे मूत्रपिंडाला सोडियम पचवण्यासाठी अधिक कष्ट करावे लागते, ज्याचा थेट परिणाम किडनीच्या आरोग्यावर होतो. शरीरात सोडियमचं प्रमाण वाढलं की कोलेजनची लेवल खराब होते, ज्यामुळे त्वचेवरील वृद्धत्व दिसून येते. जास्त मीठ खाल्ल्यानं सतत तहान लागते, कारण सोडियम हे शरीराचं संतुलन बिघडवतं, त्यामुळे तुम्हाला सतत